कशा आहेत? मजेत आहात ना? तर पुन्हा एकदा स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे जन्माष्टमी, मतलब गोपालकाला. तर आज श्रीकृष्णाचा जन्म झालेला, तर आज आमच्या इथं जन्माष्टमी साजरी केली जाते आहे.
पाण्याला करू
तर आता तयारी म्हणजे बहुतेक झाली, मोस्ट ऑफ झाली. बघा मटकी पण सजली आहे, मटकी पण सजवली आहे आणि इकडचंही डेकोरेशन झालं आहे. पाळणा सजवायचं राहिलं आहे, ते नंतर थोड्या टायमात सजेल. आणि इथे आता चालू होणार आहे थोड्या वेळात. आमची सिंगर अलका गावणकर आणि हे पाटून कोरस आहेत एवढे सर्व काही. हे पण एक बुवा आहेत आमच्या, हे कोरस आहेत.
वहिनीच्या नाही बुवा.
<laughs> आणि इकडे बुवा एक आहेत आणि हे आमचे चाय पाणीचं सोय करणारी माणसं. <laughs> आणि इथं ढोलकी वाजवणार आहे. आणि हे काय, हे बघणार आहेत. तर इथे होणार आहे आता महिलांचा नाच, डान्स, जे काय गोल रिंगणमध्ये नाचत ते. तर
पारंपरिक डान्स, पारंपरिक आहे.
पप्पा बोलतायत काय ते पारंपरिक नृत्य नाच, तर आता ते होणार आहे. तर बघूया कसं काय असतं ते, बघूया काय काय गाणी आहेत. चला चालू करूया.
राजाने बांधी बंदी शाळा, राजाने बांधी बंदी शाळा,
राजाने बांधी बंदी शाळा, राजाने बांधी बंदी शाळा,
वासुदेव बंदी शाळेत, वासुदेव बंदी शाळेत,
वासुदेवा बंदी शाळेत, वासुदेव
कृष्ण बाळाले जन्माला, गोकुळी आनंद झाला.
कृष्ण बाळाला जन्माला, गोकुळी आनंद झाला.
राधे मी राधे कंसाचा, राधे मी राधे कंसाचा,
राधे मी राधे कंसाचा, राधे मी राधे
कशाला
घागर पाझरली,
डोईवरी घागर पाझरली,
कशी छनानना मुरली वाजली.
कशी छनानना मुरली वाजली.
मी गेले होते रामाच्या मंदिरात,
गेले होते रामाच्या मंदिरात,
मी गेले होते रामाच्या मंदिरात,
मी गेले होते रामाच्या मंदिरात,
कशी रामाने सीतेला जिंकली,
कशी रामाने सीतेला जिंकली.
डोईवरी घागर पाझरली.
डोईवरी घागर पाझरली.
अशी छनानना मुरली वाजली.
अशी छनानना मुरली.
नाच रे मोरा नाच. काळा कापूस पिंजरा रे, ढगांची वारा गुंजला रे. हाताची पाळी दिसते काळी. बोलती ना. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
थेंब थेंब
थेंब थेंब दारात नाचती रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आकाशात छान छान सातरंगी कमाल, आकाशात छान छान सातरंगी कमाल, कमाली नारी नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सातरंगी कमाल, निळ्या सोंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
अरे बरोबर भारी आहे, भारी.
हा, एकदम कडक.
मस्त
छान छान बाळा.
तुमच्या
मोठे झाले की तुम्हाला सगळ्यांना काढून टाकलं वाटतंय.
शालू शालू मुंबईचा, शालू शालू मुंबईचा, शालू शालू मुंबईचा. लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
लाईट
शेताच्या बांधावर पेरलाय मका, शेताच्या बांधावर पेरलाय मका.
अगवैनी बैल पळाले गडीनी नागर शेतावरे. अगवैनी बैल पळाले गडीनी नागर शेतावरे.
अगवैनी बैल पळाले गडीनी नागर शेतावरी. अगवैनी बैल पळाले गडीनी नागर शेतावरी.
शेताच्या बांधावर पेरलाय मका, शेताच्या बांधावर पेरलाय मका.
शेताच्या बांधावर पेरलाय मका, शेताच्या बांधावर पेरलाय मका.
दादा वहिनीचा घेतोय मुका, दादा वहिनीचा घेतोय मुका.
दादा वहिनीचा घेतोय मुका.
दादा वहिनीचा घेतोय मुका. अगं वहिनी बैल पळाले गडी नागर शेतावरी. अगं वहिनी बैल पळाले गडी नागर शेतावरी.
अगं वहिनी बैल पळाले घरी नागर शेतावरी. अगं वहिनी बैल पळाले घरी नागर शेतावरी.
शेताच्या
मैना शालू धोका दे ग मैना, शालू धोका दे ग मैना, शालू धोका दे ग मैना. गंधन नाही म्हणून रुसली का मैना, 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 गंधन नाही म्हणून रुसली का मैना. गंधन देतो गोड गोड बोलना, गंधन देतो गोड गोड बोलना, गंधन देतो गोड गोड बोलना, गंधन देतो गोड गोड बोलना. शालू धोका दे ग मैना, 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 शालू धोका दे ग.
श्रावण बाळ तो गेला पाण्याला रे,
श्रावण बाळ तो गेला पाण्याला रे,
श्रावण बाळ तो गेला पाण्याला रे, श्रावण गेला.
श्रावण बाळा तो गेला पाण्याला रे, श्रावण बाळा तो गेला पाण्याला.
श्रावण बाळ तो गेला पाण्याला रे, श्रावण बाळ तो गेला पाण्याला.
सापडली नाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला जाव रे.
ज्ञान राजा सुपात्र.
तया आठविता महापुण्य राशी, तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
बोला पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव. बोला पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ की जय,
गावदेवी माते की जय.
की जय,
जोलाई माते की जय.
जागे वाले की.
की जय.
जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी,
जय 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 राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. पधारा पंढरपूरला, निरोप झाला पंढरपूरला, पंढरपूरच्या विठुरायाला, पंढरपूरच्या विठुरायाला यावं म्हणावं दर्शनाला, यावं म्हणावं दर्शनाला. एक केलीच्या पानाच्या पानाच्या फुलात पालखी सजवली, केलीच्या पानाच्या पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली. केलीच्या वनात पानांच्या फुलात पालखी सजवली, केलीच्या वनात पानांच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली, पालखी सजवली माझी माऊली नटवली.
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना, सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
सर्व सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना, सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना, सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना, सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
नारायणा आलो तुझ्या दर्शना, हे नारायणा आलो तुझ्या दर्शना,
नारायणा आलो तुझ्या दर्शना, हे नारायणा आलो तुझ्या दर्शना,
हे नारायणा आलो तुझ्या दर्शना, हे नारायणा आलो तुझ्या
हे नारायणा आलो तुझ्या दर्शना, हे नारायणा आलो तुझ्या दर्शना,
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना, सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
आलो तुझ्या दर्शना पतित पावना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
आलो तुझ्या दर्शना पतित पावना, आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
नारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना, नारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना,
नारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना, नारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
अगं यमुनीच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनीच्या तीरी काल पाहिला हरी, हो. यमुनीच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनीच्या तीरी काल पाहिला हरी, हो. यमुनीच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार. ओ मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुरलीचं नव्हतं रे काना माझ्या मना, मुरलीचं नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी
महिलांचा नाच आणि आमचं छोटंसं असं भजन, सांस्कृतिक असं घरचंच भजन होतं. मस्त की व्यवस्थित झालंय, चांगलं मजेत झालंय. आमचे बुवा काका आणि आजचे खास नवीन बुवा हे आमचे पाठी कुठं आहेत ते? हे बघा चाय पितात, दमले गाऊन गाऊन. ए राधे <laughs> वरडून वरडून दमले. तर बघितला असाल तुम्ही व्हिडिओमध्ये, मस्त झाले भजन, एका हाती मजा हाती. आता 12 वाजलेत, 12 वाजलेत आणि आता पूजेची तयारी करूया, कारण मटकी फोडायची आहे.
अरे हातात मटकी फोडायची आहे.
हा तर चला आता पूजेची तयारी करूया.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पितुमात स्वामी सखा हमारे, पितुमात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव.
बाबू पण मॅचिंग झालाय. इकडं इकडं तुम्ही तिघ, आम्ही दोघं.
अरे आज गेलेली ना मी ना आई स्टेशनला होती.
वारा घेऊन गेला जन्मले बाल
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या रंग रूप सावले गोरस रंग जसा झलकतो जो बाळा जो जो रे जो जसा झलकतो
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायान उठा खारीचे खोबर साखर वाटा
बाला जो जो रे जो खारी खोबर साखर वाटा जो बाला जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलिया गेलिया हाती धाडी निरोप आरिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. गोविंद चरण पायी रूप तुझे, त्वमेव आलिंगन आनंद पूजन, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव मित्रा त्वमेव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
कृष्ण महाराज की श्री कृष्ण महाराज की
जय. जय.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा घडावा. उपेक्षू नको
गुणवंता अनंता रघुनायका माधवी.
तुझी माझी
अरे एवढीशी मुलगी ना उचल. आले, आले. उभं राहा.
एक पाय टाक.
अरे पकडा ना.
हा.
ए, धाव.
नारळ काढ,
पकड दादा, पकड.
नारळ या डोक्यात टाकल.
ए, तू पकड.
ए, पुढे जा, पुढे जा, दीदी, पुढे जा, जरा, जरा, पुढे जा.
ए, अडकलाय, अडकलाय नारळ. आला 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 आला.
बोल, गा बोल बजरंग बोल बजरंग.
बली की जय.
बस, बस, नारळ टाकायचं. टाक.